Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या नवीन भागामध्ये आपण पाहत आहोत. आता लावण्या अर्णवला बोलत असते, तू त्या मिस इंदोरला एवढं का बरं डोक्यावर चढून ठेवलेलं आहेस? तेव्हा आता तो बोलत असतो, अगं लावण्या, एक गोष्ट तू विसरतेस का? तुझं आणि माझं लग्न, त्याचबरोबर साखरपुडा होण्यासाठी त्या मुलीने तुला इतकी मदत केली, त्याचसोबत तुझ्यामुळे तिथे तिची नोकरीसुद्धा गेली आणि तिला थोडंसं आता काम मिळत आहे तर तुला एवढं का बरं राग येतोय? अगं तिच्यासाठी तू काहीतरी करायला हवंयस. तेव्हा लावण्या पुन्हा आणखी बोलतच असते, तिचं बोलणं काही थांबत नाही, त्यामु त्यामुळे आता अर्णव तिच्यावर चिडलेला असतो. प्लीज लावण्या, तू ह्या गोष्टीमध्ये नाही बोललेलीच बरीस. मला काय करायचं आणि काय नाही हे चांगलं समजतं, त्यामुळे तू तुला जे काम दिलेलं आहे ते तू काम कर आणि मिठाई बनवायचं जे काही ऑर्डर दिलेली आहे किंवा ठरलेलं आहे ते तिलाच देणार आहे, त्यामुळे तू या सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व न झालेलीच बरी. पण आता तरीसुद्धा लावण्याला हा प्रश्न पडलेला असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा ती ईश्वरी देसाई पुन्हा इथे सात्विक फॅशनमध्ये नाही आली पाहिजे. तर आता मात्र इकडे जो काही अर्णव आहे, अर्णव त्याच विचारामध्ये असतो. त्या म्हणजे कोणत्या, तर आता ईश्वरीने असं सांगितलेलं असतं, काही जरी झालं तरीसुद्धा मला तिथे सात्विक फॅशनमध्ये पुन्हा तुम्ही कामासाठी बोलवू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून अर्णव सर हे सगळं काही करत आहेत हे मला समजतंय. इकडे मात्र अर्णवने पुन्हा ईश्वरीला कॉल करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तेव्हा मात्र ईश्वरी पुन्हा एका इंटरव्ह्यूसाठी निघालेली असते आणि तेव्हा ती राकेशबरोबरच असते. तर आता तो बोलत असतो, अगं तुला फोन येतोय तर तुम्ही तो फोन घेऊ शकता ना? त्यावर आता ईश्वरी बोलत असते, नाही काही गरज नाही आहे. आणि इकडे मात्र अर्णवचा फोन कट केल्यामुळे अर्णवला मात्र खूपच राग येत असतो. त्याला असं वाटत असतं म्हणजे काल जी हे बोलली ते अगदीच खरंच बोलली की काय, डिलीट करा डिलीट करा म्हणत होती, मग ते सगळं त्या पद्धतीनेच तिने केलेलं आहे की काय. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला ईश्वरीचे बाबा गावी निघालेले असतात आणि तेव्हा मात्र असे अचानकच गावी का चाललाय, तू सांगायला पाहिजे होतं अगोदर. अगं मी किती दिवस राहणार आहे इथे, कधी ना कधी तर मला गावी जावंच लागणार आहे. तेव्हा मात्र मला त्या राकेशवर थोडासा संशय येतोय, एवढं कसं काय कोणी चांगलं असू शकतो? अगं नमूच्या वेळेस बघितलं ना, त्या मुलावर विश्वास ठेवून काय झालं. आणि ताई सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की एवढा चांगला आहे तो, एवढी समाजसेवा करतोय, मला त्याच्याबद्दल थोडासा संशय आहे आणि मी सगळं काही डिटेल माहिती काढल्याशिवाय ह्या गोष्टी करणार नाही.
असं स्पष्टपणे सांगितलेलं असतं. राकेशने मात्र हे सगळं काही खिडकीत उभा राहूनच दरवाजाशी येऊन ऐकलेलं असतं. तेव्हा आता लगेचच तो आतमध्ये येतो आणि ईश्वरीसुद्धा सोबतच असते. आता तुम्ही गावी निघालात आणि असं अचानकच काय हो बाबा, तुम्ही बोलले असते तर. अगं हो इशू, नको काळजी करूस. काय झालं, तुझा जॉब कन्फर्म झाला का? त्यावर इशू म्हणत असते, नाही ना, ती कंपनीच वेगळी आहे, माझं फील्ड वेगळं आहे आणि ती कंपनी वेगळी आहे, त्यामुळे मला ते सगळं जमणार नाही, त्यामुळे मी आत्ताच नकार दिलेला आहे. आता मा मात्र इकडे अर्णवच्या मनामध्ये ईश्वरीला कसं कन्व्हिन्स करायचं याचेच विचार सुरू असतात. काही जरी झालं तरीसुद्धा ईश्वरीला काम मिळालंच पाहिजे. आणि लावण्या कशा पद्धतीने बोलत होती हे सुद्धा त्याला आठवत असतं. आता लावण्या वल्लरीशी बोलत असते आणि ती म्हणत असते, तुला एक गोष्ट कळते का? आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की जी काही ईश्वरी आहे, ईश्वरीला सात्विक फॅशनसाठी मिठाई बनवायची ऑर्डर दिलेली आहे. तेव्हा मात्र जी काही वल्लरी आहे, वल्लरी तिच्या माणसांना कॉल करते आणि कॉल केल्याच्यानंतर ती बोलत असते, एक गोष्ट मात्र नक्की आहे आणि ती म्हणजेच की कॉल केलेल्या माणसाला सांगत असते, मी तुम्हाला लास्ट टाईम जो नंबर दिला होता किंवा ॲड्रेस दिला होता तुम्ही तिथे जायचं आहे आणि तिथे जाऊन ज्या बायका आहेत त्यांना फक्त आणि फक्त धमकवायचं आहे आणि सांगायचं आम्ही पतसंस्थेतून आलेलो आहोत म्हणून. आता संध्याकाळची वेळ असते आणि ईश्वरी झोपलेली असते. ईश्वरीला मध्यरात्री कोणाचा तरी फोन येतो म्हणून ती पाहते तर तो फोन असतो अर्णवचा. अरे ह्या फडकूचंदने मला एवढ्या रात्री का बरं फोन केला आणि ते सुद्धा एवढ्या रात्री? काय झालं असेल, सगळं काही ठीक तर असेल ना? मी सांगितलं ना मला ह्या माणसाशी नाही बोलायचं आहे, तरीसुद्धा ह्याने मला फोन केलेला आहे. पण आता इथे बोललं तर नमुताई उठेल. मी एक काम करते, बाहेर जाऊनच बोलते असं म्हणूनच ईश्वरी हळूच बाहेर येते आणि बाहेर जाऊन बोलत असते. आणि तेव्हा मात्र तो बोलत असतो, मी सिंदोर, दरवाजा उघड, मी बाहेर आलेलो आहे. काय, तुम्ही बाहेर आलात का? कशासाठी, काय झालंय? हे बघा, तुम्ही अशी मस्करी करू शकत नाही, कारण आता घरातील सगळेजण झोपलेले आहेत. हे बघ, कोणी जर उठवायचं उठायला पाहिजे नसेल तर गपगुमानं दरवाजा उघडून बाहेर ये, मी इथे आलेलो आहे. तेव्हा मात्र आता ईश्वरीला थोडंसं टेन्शनच आलेलं असतो, हा फडकूचंद एवढ्या रात्री का बरं इथे आलेला असेल असं म्हणूनच ती दबक्या पावलानेच बाहेर येते आणि पाहते तर गाडी असते. अर्णव गाडीपाशी नसतो आणि अर्णव सर अर्णव सर कर करतच ती आवाज देत असते आणि मागच्या बाजूला जाते तर डिक्की उघडी उघडी असते आणि त्यामध्ये बेस्ट लूजर असा ट्रॉफीवर नाव असतं आणि खूप मोठी ट्रॉफी असते. ईश्वरी ती ती ट्रॉफी पाहते आणि अर्णव तिच्यासमोर येतो. अर्णव तिला विचारतो, हे सगळं काय आहे? आणि त्याचबरोबर ती म्हणत असते, हे बेस्ट लुझरची ट्रॉफी. तेव्हा अर्णव ती ट्रॉफी हातात घेतो आणि ईश्वरीला म्हणत असतो, हो, ही ट्रॉफी तुझ्यासाठी आणलेली आहे.
कुठलंही काम हातामध्ये न घेताच माघार घेणं याला काय म्हणतात? बेस्ट लूजर तर म्हणतातच ना. तेव्हा मात्र ईश्वरी बोलत असते, असं काही नाही आहे, मला तुमच्या सात्विक फॅशनमध्ये काम करायचंच नाही आहे आणि मी लूजर वगैरे तर मुळीच नाही आहे. तेव्हा तो बोलत असतो, कशी काय नाही आहेस मग तू कामाला होकार न देताच कसं काय माघार घेतलीस, म्हणजे तू लूजरच आहेस. तेव्हा मात्र आता ईश्वरीला राग येतो आणि ती बोलत असते, हे बघा मला फक्त तुमच्यासोबत आणि तुमच्या कंपनीमध्ये काम करायचं नाही आहे, त्यामुळे मी ते नाही बोललेली आहे. आणि तुम्हाला एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगते, मी अजिबातच लूजर वगैरे नाही आहे. आणि तेव्हा तो बोलत असतो, ठीक आहे मग सिद्ध कर तू लूजर नाही आहेस तर, घे दिलेली ऑर्डर आणि कर सिद्ध. का असं आहे का की तुला मिठाई बनवताच येत नाही येत म्हणून? आणि तेव्हा मात्र तिच्या हातामध्ये तो ट्रॉफी देतो आणि तेव्हा तीसुद्धा ती ट्रॉफी घेते आणि त्याचं चॅलेंज आहे ती इथे स्वीकारत असते. ती म्हणत असते, ठीक आहे तुम्हाला मी लूजर वाटते ना, तर बघा मी आता कसं आणि काय काय ते सिद्ध करून दाखवते. मी लूजर नाही आहे ही गोष्टसुद्धा तेवढीच जास्त इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची आहे, हे मी तुम्हाला सिद्ध करून दाखवणारच आहे. आणि त्यामुळे तुम्ही ही ट्रॉफी घ्या आणि ह्या ट्रॉफीवरती माझं नाव लिहूनच ठेवा. आता बघा ही ईश्वरी देसाई आणि त्याचबरोबर मिस इंदोर काय काय करते, हम इंदोर से है कभी हार नहीं मानते असं म्हणतच अगदीच मानायला हिसका देतच आणि केस सावरतच ती बोलत असते. तेव्हा मात्र अर्णवने हे मुद्दामून सगळं काही घडून आणलेलं असतं, कारण त्याला फक्त ईश्वरीला हे सगळं काही करायला भाग पाडायचं असतं. काही जरी झालं तरीसुद्धा ईश्वरीने हे जे काही आहे ते इथे स्वीकारावं आणि स्वीकारल्याच्या नंतर मात्र तिनं पुन्हा एकदा स्वतःच्या पायावर उभं राहावं, कारण तिला कामाची खूप गरज होती आणि माझ्यामुळे तिची नोकरी गेलेली आहे ह्या गोष्टी त्याला खटकत होत्या आणि म्हणूनच कुठं ना कुठेतरी आता हे सगळं काही तिच्यासाठी त्याला करायचं होतं. आणि शेवटी मात्र ईश्वरीने हे जे काही चॅलेंज आहे ते ॲक्सेप्ट केलेलं असतं आणि त्याने चॅलेंज ॲक्सेप्ट केल्याच्यानंतर अर्णवला सांगितलेलं असतं आणि तेव्हा मात्र आता अर्णवचा प्लॅन हा यशस्वीरित्या पार पडलेला असतो. आणि त्याचसोबत प्लॅन पार पडल्याच्यानंतर मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अर्णवसुद्धा खूपच जास्त खुश झालेला असतो. त्याला असं वाटत असतं की बरं झालं, चला काहीतरी होत आहे. तर प्रेक्षकांनो पुढील भाग ऐकूयात. आता वल्लरीने पाठवलेले माणसं किंवा गुंड इथे ईश्वरीच्या घरी गेलेले असतात आत्याकडे आणि हे आत्ताच्या आत्ता घर खाली करायचं आहे म्हणून तो धमकावत असतो. तेव्हा घरातील सगळेच जण घाबरलेले असतात, कारण आता ईश्वरीचे बाबा गावाकडे गेलेले असतात इंदोरला आणि तुम्ही कोण आहात? आणि तेव्हा ते म्हणत असतात आम्ही पतसंस्थेतून आलेलो आहे. तेव्हा आता आका आत्या बोलत असतात, काय आणि तुम्ही पतसंस्थेतून आलात आणि हे सगळं का करताय? नाही, आत्ताच्या आत्ता हे घर रिकामं करा. तेव्हा मात्र सर्वांना धक्का बसलेला असतो.
आता मात्र आपण मंथली जे काही पैसे पाठवतो ते कुठल्या अकाउंटला पाठवतो? तेव्हा मामाने चौकशी केल्याच्या नंतर एक सत्य खूपच समोर येतं मोठं, आणि ते म्हणजेच की जे आपण पैसे पाठवतो ते त्या लोकांचं नाहीच आहे. म्हणजे जिथे आपण एन जी ओला जे दान करतो तिथे ते त्यांचं अकाउंटच नाही आहे. हा खूपच मोठा लॉस आहे, फ्रॉड आहे. तेव्हा मात्र आता जो काही अर्णव आहे तो स्वतः ह्या प्रकरणात लक्ष घालणार असतो, नेमकं जिजू काय करत आहेत. तेवढ्यातच ईश्वरी सतर्कता बाळगतच किचनमध्ये जाऊन खूप सारं तेल तिनं गरम करून आणलेलं असतं आणि आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून चालते व्हा, नाहीतर हे माझ्या हातात काय आहे हे पाहताय ना तुम्ही, चालते व्हा म्हणते ना तुम्हाला, असं म्हणूनच ईश्वरीने तेलाचा जी काही कढई आहे उकळत्या तेलाची ती हातात घेतलेली असते. नाहीतर हे तेल मी तुमच्या अंगावर फेकेल हा, असं म्हणूनच त्या गुंडांना ईश्वरीने अगदीच काही मिनिटातच सळो की पळो करून सोडलेलं असतं आणि ती गुंडसुद्धा अगदीच पळकुट्याप्रमाणे तिथून ईश्वरीला आणि त्या लोकांना घाबरून निघून गेलेले असतात. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा tuhi re majha mitwa. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत.